संजय राऊतांनी कधी नगरपालिकेची निवडणूक लढली नाही. संजय राऊतांच्या प्रश्नावरून चंद्रकांत पाटील भडकले. संजय राऊतांनी कधी नगरपालिकेची निवडणूक लढलेली नाही, कारण संजय राऊतच लावून बसलाय. सरकार चालवा मग कळेल अशा शब्दात भाजपाचे मंत्री चंद्रकांत पाटील हे संजय राऊत यांच्यावर भडकलेत. तर 2 वर्ष सरकार चालवताना तुमची फ्याफ्या झाली, कोविडने तुम्हाला साथ दिली म्हणून 2 वर्ष घरी बसून राज्य चालवता आले असा टोला मंत्री पाटील यांनी लगावलेला आहे. यांच्यावरील आरोप शेतकऱ्यांच्या बाबतीत ajitpawar आणि गिरीश महाजनकडून करण्यात आलेल्या विधानावरून संजय राऊत यांनी केलेल्या टीकेवरून चंद्रकांत पाटील यांनी संजय राऊतांवर निशाणा साधलेला आहे. ते SANGLI मध्ये बोलत होते.
संजय राऊत म्हणतात जाहिराती करून लोकांना हे करण्याची वेळ आहे काय?
अरे संजय राऊतने आयुष्यात कधी कॉर्पोरेशनची निवडणूक लढली नाही. काय संजय राऊत संजय राऊत करत बसलेले आहेत. सरकार चालवा मग कळेल. 2 वर्ष सरकार चालवताना फॅफ्या झाली तुमची. कोविडने तुम्हाला साथ दिली म्हणून घरी बसून तुम्हाला राज्य चालवता.
जिल्हा बँकेच्या चौकशीसाठी उपोषणाला बसायची,
काय सांगता राऊत राऊत राऊत. त्यामुळे कोणी उद्धटपणे बोलूच नाही, आपली संस्कृती नाही. विशेषतः शेतकरी त्रासला आहे, त्यामुळे त्याला प्रेमाने समजावलं पाहिजे, करूया बाबा काय ते करूया. परंतु ते काय मूडमध्ये होते, का बोलले मला काय माहिती नाही.
जिल्हा बँकेच्या चौकशीसाठी उपोषणाला बसायची वेळ तुमच्यावर येत असेल तर त्यांना कुणाचं सरकारमधलं संरक्षण आहे का? काय गोष्ट घडली?
मी उपोषणाला बसण्या, मी इशारा दिला कीच होतो, काही काळजी करू नका, उपोषणाला बसावं लागणार नाही. पण मी म्हटलं की वेळ पडली तर उपोषणाला.
Bureau report, SBN Marathi, Sangli.